नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी 10 ओळींचे सुंदर मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मानवी आहे. आज 14 एप्रिल म्हणजेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत. 14 एप्रिल हा दिवस संपूर्ण भारतासाठी एक प्रेरणादायी दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार नव्हे, तर ते महान विचारवंत आणि समाजसुधारक होते. बाबासाहेबांनी आयुष्यभर शिक्षण, समानता आणि सामाजिक न्यायासाठी संघर्ष केला. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे भारताला एक सर्वसमावेशक आणि लोकशाही प्रणित राज्यघटना मिळाली. त्यांनी आम्हाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र दिला. हा मंत्र आजही प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. शिक्षण घेतल्याशिवाय समाजात बदल घडवता येत नाही, हे त्यांनी स्वतःच्या जीवनातून दाखवून दिले. आजही त्यांचे विचार समाजाला नवी दिशा देतात. त्यांनी अस्पृश्यता, अज्ञान आणि अन्याय आणि विषमता नष्ट करण्यासाठी कठोर संघर्ष केला. समाजातील प्रत्येक घटकाला समान अधिकार मिळावा ही त्यांची मुख्य भूमिका होती. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी त्यांच्या विचारांना प्रत्यक्ष जीवनात उतरवण्याचा संकल्प करूया.
फक्त त्यांची जयंती साजरी करून नाही, तर शिक्षण, एकता आणि बंधुभाव जोपासून त्यांच्या स्वप्नातील समाज निर्माण करूया. त्यांच्या अथक परिश्रमामुळे आपण समान हक्क, स्वातंत्र्य आणि बंधुता अनुभवत आहोत. आता आपली जबाबदारी आहे की आपणही हा वारसा पुढे न्यायला हवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. जय भीम, जय भारत. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.